अर्पिता, मी एक तुझ्यासाठी स्पेशल वही आणणार आहे, कळालं का?
हम्म. कशाला?
आणि ती पण कोरी वही आणणार आहे.
मग कोरीच असते की.
अगं कोरी असते म्हणून तसली नाही आणणार, एक कोरी असते सेपरेट.
हा, ती चित्र काढते तसली काय?
हा, लय हुशार आहे का अर्पिता तू.
हा हा, मी मग का कशाला?
ती वही त्याच्यात काय करणार आहे माहिती आहे का?
हम्म.
तू दररोज किती काम करते, बरोबर का?
हा.
याची एक डायरी तयार करणार आहे.
बरं.
हा, आणि त्या डायरीत बरं का काय काय लिहायचं माहिती आहे का? पहिल्यांदा वार लिहिणार, पुन्हा दिनांक लिहिणार, म्हणजे पूर्ण तारीख लिहिणार मी, बरोबर का? आणि पहिला दिवस सुरू, सकाळ उठल्यापासून संध्याकाळ झोपेपर्यंत किती काम केलं तू.
हम्म.
मग असं किती दिवस करणार? 2-3 दिवस करणार मी, बरोबर का?
हम्म.
आणि 2-3 दिवस पूर्ण काम झालं तुझं, मग माझ्याकडं डोक्यात यादी तयार होती माझ्या, बरोबर का? आणि तीच काम तुला मी दररोज करायला लावणार पुन्हा. म्हणजे कसं, एखाद्या विसरलं तर त्या डायरीत बघायचो आज कुठलं काम विसरलंय.
हम्म.
मग हाय का नाही तुझ्या कामाची तसली वही आणल्यावर?
होय अहो, चांगली आयडिया, चांगली आयडिया, तसंच करू.
हाय का नाही चांगली आयडिया? आणि त्याच्यासाठी एक पेन पण आणणार आहे मी, कळालं का?
हम्म.
आणि पेन तर लय भारी आणणार आहे, कळालं का?
मग ना ना. कसला आणणार आहे?
निळ्या शाईचा पेन आणणार आहे मी.
निळशाचा?
हा.
मग कसला सोन्याचा घेऊन या.
हा, आणि त्याच्यासोबत एक लिहिणारी पण घेऊन येणार आहे, कळालं का?
कशाला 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 काय?
अगं अगं मला काय म्हणायचंय, माझं अक्षर चांगलं नाही ग.
बरं माझं आहे की.
तुझं आहे का नाही? अरे लका माझ्या डोक्यातूनच गेलतो.
ते कशाला डोक्यात येतंय? एखादी शेजारी उचलून आणावी, एखादी लिहिणारी आणावी, एखादी कामाला बाई आणावी.
अगं लिहिण्यासाठी फक्त.
ही असलं डोक्यात येणार तुमच्या.
<laughs>